नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत यंदा चक्राकार पद्धतीने काढली जाणार आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे सेनेला धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण या पद्धतीने अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, ओबीसी आणि सर्वसाधारण प्रवर्गातून महापौर निवडला जाईल. यंदा मुंबई महापालिकेचं महापौरपद अनुसूचित जमातीच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. दोन हजार चार पासून मुंबईत अनुसूचित जमातीचा महापौर झालेला नाही. त्यामुळे चक्राकार पद्धतीमुळे यावर्षी अनुसूचित जमातीचा महापौर होऊ शकतो आणि यामुळे महायुतीला एक मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचं वक्तव्य देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल हे चांगलं सूचक असलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की महापौर पदावर आपला उमेदवार बसू शकतो, कारण शिवसेना ठाकरेच्या गटाला अनुसूचित जमातीचे नगरसेवक निवडून आले आहेत. तर दुसरीकडे भाजप आणि शिंदे सेनेला यावरून झटका बसण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्याकडे अनुसूचित जातीचे नगरसेवक नाहीत. त्यामुळे आता राजकारणात नवं समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गटाचे सर्व नगरसेवक आज सकाळी कोकण भवनला जाणार आहेत. ताज लँड्स हॉटेलमध्ये आज त्यांचा मुक्कामाचा शेवटचा दिवस आहे. निवडून आल्यानंतर सर्व नगरसेवक कोकण आयुक्तांकडे काही महत्त्वाचे पुरावे सादर करण्यासाठी एकत्र गाडीतून रवाना होणार आहेत. या भेटीद्वारे कोकण आयुक्तांना त्यांच्या मागण्या आणि मुद्दे सादर केले जातील असं म्हटलं जात आहे. मुंबईच्या महापौर पदाचा निर्णय दिल्लीमध्ये घेतला जाणार असून त्यासाठी शिवसेनेचे प्रमुख नेते आज दुपारनंतर दिल्लीतील महाराष्ट्र सदन येथे पोहोचणार आहेत. संध्याकाळी शिवसेनेचे सरचिटणीस राहुल शेवाळे आणि भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांच्यात बैठक होईल. या बैठकीत मुंबईतील महापौरपद, स्थायी समिती अध्यक्ष आणि इतर समित्यांच्या बाबतीत प्राथमिक चर्चा होण्याची शक्यता आहे. एकीकडे महापौर पदावरून महायुतीमध्ये गोंधळाची परिस्थिती कायम असताना दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं त्यांचा महापालिकेतील गटनेता ठरवला आहे. मनसेच्या नगरसेवकांचा गटनेता म्हणून यशवंत किल्लेदार यांची नेमणूक करण्यात आली आहे. शिवतीर्थावर पार पडलेल्या बैठकीत पक्षाने हा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. गटनेतेपदी निवड झाल्याची माहिती यशवंत किल्लेदार यांनी दिली आहे. पक्षाकडून कोणत्याही प्रकारचं प्रतिज्ञापत्र घेतलं नाही, पक्षाला तशी गरज वाटली नाही असं त्यांनी म्हटलं आहे. वसई विरार महापालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडीनं विजय मिळवला आहे, ज्यामुळे भाजपला मोठा धक्का बसला आहे. एकशे पंधरा जागांपैकी एकाहत्तर जागावर विजय मिळवून बहुजन विकास आघाडीनं एकसारखं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. या ऐतिहासिक विजयामुळे बहुजन विकास आघाडीचे प्रमुख हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे मोठे बंधू भाई ठाकूर यांची भेट उद्धव ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी घेतली आणि त्यांना यशाच्या शुभेच्छा दिल्या. वसई विरार महापालिकेत भाजप विरुद्ध बहुजन विकास आघाडी असा थेट संघर्ष होत असताना भाजपने सर्व शक्ती लावली होती. मात्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली बहुजन विकास आघाडीनं यशस्वी विजय मिळवला आहे.
महापालिका निवडणुकीत पराभव झालेल्या उमेदवारांनी माजी खासदार नवनीत राणा यांच्याविरोधात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती. या तक्रारीमध्ये बावीस जणांनी नवनीत राणांची भाजपमधून हकालपट्टी करण्याची मागणी केली होती. काहींनी या तक्रारीवर चुकून स्वाक्षऱ्या झाल्या असल्याचं म्हटलं आहे. या गोंधळामुळे नवनीत राणाविरोधात भाजपमधील अंतर्गत संघर्षही समोर आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर तपास करण्यासाठी परदेश दौऱ्यावरून परतल्यावर नवनीत राणा यांच्याशी संवाद साधण्याचा निर्णय घेतला आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा लाँग मार्च आज पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच करणार आहे. हा लाँग मार्च अनेक महत्त्वाच्या मागण्यांसाठी आयोजित केला गेला आहे. यामध्ये प्रमुख मागण्या आहेत पालघर जिल्ह्यात होणारे वाढवण बंदर, जिंदल बंदर, अदानींकडून बसवलेले स्मार्ट मीटर, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना आवाजावी लाईट बिलांचा सामना करावा लागत आहे, तसेच शेतकऱ्यांच्या नावावर वनपट्ट्यांचे वितरण. आंदोलकांनी यासह एकूण बारा मागण्यांची यादी केली आहे. आंदोलकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर ते रेल्वे रोको आंदोलन करणार आहेत. अकोला शहरात सोळा जानेवारी रोजी झालेल्या राजकीय संघर्षात भाजपच्या दोन गटांमध्ये वाद झाला. यामध्ये भाजपचे नवनिर्वाचित नगरसेवक शरद तुरळकर यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. हा हल्ला प्रभाग क्रमांक दोन ड मधील भाजपचे पराभूत उमेदवार नितीन राऊत आणि एक अन्य व्यक्ती यांनी केला. हल्ल्यात शरद तुळकर गंभीर जखमी झाले असून त्यांना त्वरित उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. हल्ल्यानंतर दोन्ही गटाचे समर्थक एकमेकांसमोर आले आणि त्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. या वादामुळे अनेक वाहनांची तोडफोड झाली होती आणि परिसरात गोंधळ निर्माण झाला. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी सौम्य लाठीचार्ज करावा लागला. पोलिसांनी हल्लेखोर नितीन राऊत आणि एक अन्य व्यक्तीला अटक केली आहे. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी इतर संबंधितांची चौकशी सुरू केली आहे. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार याच्या गाडीचा अपघात झाला आहे. अपघात इतका भयानक होता की गाडीने थेट पलटी मारली. अक्षय कुमार पत्नीसोबत विमानतळावरून जुहू येथील बंगल्याकडे निघाला होता. या दरम्यान अक्षय कुमार आणि त्याची पत्नी एकाच गाडीत होते. त्यांच्या गाडीच्या मागे त्यांच्या सुरक्षा रक्षकाची कार होती. या दरम्यान एक मर्सिडीज कारचं नियंत्रण पूर्णपणे सुटलं आणि त्या मर्सिडीजने अगोदर ऑटोला धडक दिली. त्यानंतर ही कार अक्षय कुमार याच्या सुरक्षा रक्षकाच्या कारला येऊन धडकली. अक्षय कुमार असलेल्या कारलाही थोडी धडक बसल्याची माहिती मिळत आहे. पोलीस सध्या अपघाताचा अधिक तपास करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस येथे सुरू असलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्रासाठी मोठी आर्थिक संधी मिळाली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार, M M R D A आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये अनेक सामंजस्य करार करण्यात आले आहेत. उद्योग, पायाभूत सुविधा, रिअल इस्टेट, लॉजिस्टिक, ऊर्जा आणि स्मार्ट सिटी क्षेत्रातील अब्जावधी डॉलरच्या गुंतवणुकीमुळे राज्याच्या औद्योगिक विकासाला वेग मिळणार आहे. यावेळी उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी उच्च पदस्थ प्रशासकीय अधिकारी या अवसरावर उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि उच्च पदस्थ प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. राज्यातील नवे उद्योग आणि प्रकल्प विकासाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणणार असल्यानं महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक नवा प्रगतीचा मार्ग खुला होणार आहे.
या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.